तुम्हाला म्हणजे उद्धव ठाकरे पहिला केव्हाही असे हात करायचा, दोन्ही हाताचं बाहेर जात नाही असे. आता एवढे राहिले, असे होते ना, आता मुठभर राहिले. काय स्वबळावर लढणार?
संजय राऊत जाऊ द्या, पण आपल्याला काय वाटतं?
मला बरं वाटतं.
नाही, या ज्या घटनांमध्ये वाल्मिक कराडच्या बाबतीत
ऐकून घ्या, हे सरकार कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगाराला तर नाहीच नाही. प्रशासनामध्ये संजय राऊत कधी गेला नाही. अगोदर चौकशी करावी लागते, पुरावे गोळा करावे लागतात आणि मग कारवाई होते. ते त्याला माहित नाही, जरा मला प्रशासन जाणून घे.
महाविकास आघाडी एकीकडे म्हणते स्वबळावर निवडणुका लढवायच्या, स्थानिक स्वराज्य संस्था महापालिका महायुतीचं काय होईल, स्वबळावर होईल की एकत्रित होईल?
आता मी काय ज्योतिषी नाही ना, त्यामुळे कसं सांगू शकणार काय होईल. आतापर्यंत जे चाललंय तसंच त्यांचं चालणार पुढे.
संजय राऊत म्हणताय की बीड प्रकरणामध्ये जे आहे ते मुख्य आरोपीला वाचवण्याचं काम मुख्यमंत्री करतायत, माफियांना प्रोटेक्शन देण्याचं काम मुख्यमंत्र्यांकडून सुरू आहे.
माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊतची मानसिकता आता चांगली नाहीये. डिप्रेशनमध्ये सध्या संजय राऊत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष मी तर देत नाही, आपणही देऊ नका.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
भाजपचे वरिष्ठ निर्णय घेतील, त्याच्यासाठी आजचं हे शिबिर आहे. आज निर्णय होईल, वरिष्ठ इथं अमित शहाजी येत आहेत, ते निर्णय देतील, त्या निर्णयाप्रमाणे वाटचाल होईल.
कुठेतरी पाहिलं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे कुठेही फ्रंट फुटला दिसत नाहीये, कुठेतरी शांत असतात ते, कधी शेतात जातात कधी सुट्टीवर जातात, कुठे नाराज आहेत का ते?
नाराज नाही, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करीन. आता या वेळेला भारतीय जनता पक्षाची जी संख्या निवडून आली 132 आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नाराजीचा काय प्रश्न येत नाही आणि शिंदे कधीच नाराज होऊ शकत नाही, ते राजकारणी आहे.
संजय राऊत म्हणताय भाजप जे आहे ते माफियांना पोचतंय. संजय राऊत म्हणताय की भारतीय जनता पक्ष माफियांना पोचतोय.
संजय कोणाकोणाला पोसत होता? शिवसेनेची सत्ता होती, कोण कोण माफिया कुठे कुठे होते, संजय राऊत कोणाकोणाला भेटत होता, संजय राऊत जो आत गेला होता तर काय कुठल्या तीर्थयात्रेला गेल्यामुळे त्याला पुरस्कार जेलचा मिळाला, सांगावा ना त्यांनी.
सर, आपलं हॉटेलचं काम सुरू होतं, मात्र गेल्या काही दिवसापासून
हा,
हॉटेलचं काम कधी पूर्ण होईल, त्याचं उद्घाटन कधी होईल?
उद्घाटन लवकर, आता इंटिरियरचं काम सुरू आहे, ते संपताच त्वरित हॉटेलचं काम सुरू होईल आणि त्या पहिल्या उद्घाटनच्या वेळेला पहिलं तुम्हाला आमंत्रित करून उद्घाटन करून घेऊ.
भूमिपूजनाला होतो सर आम्ही.
हा, पण आता ह्याला उद्घाटनला या. हा? धन्यवाद, शुभेच्छा.
मोठा मासा बाहेर आहे आणि मोठा मासा बाहेर आणि इतरांवर मोका लावला जातो. आरोपी जे आहे वाल्मिक कराड हा 15 दिवसात सुटेल असं संजय राऊत म्हणतात. कुठेतरी
हे बघा, संजय राऊत काय बोलतो मला त्याच्याशी काय कर्तव्य नाही, त्याला कोण नेता बिता मी काय मानत नाही, कळलं ना? त्यामुळे तर शिवसेना कोण माणूसच नाही प्रवक्ता किंवा बोलेल असं, त्यामुळे कामधंदा नसलेल्या माणसाला ते बोलायला लावतात, त्याला मी उत्तर देऊ बांधील नाही.
संजय राऊत चौधरी आपल्याला काय वाटतं?
मला बरं वाटतं.
नाही, या ज्या घटनांमध्ये वाल्मिक कराडच्या बाबतीत
ऐकून घ्या, हे सरकार कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगाराला तर नाहीच नाही, त्यामुळे सोडण्याचा प्रश्न नाही. पण त्या अगोदर प्रशासनामध्ये संजय राऊत कधी गेला नाही, अगोदर चौकशी करावी लागते, पुरावे गोळा करावे लागतात आणि मग कारवाई होते. ते जरा माहीत नाही, जरा मला प्रशासन जाणून घे.
ज्या पद्धतीने आता शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आहे स्वबळाचा नारा देतोय, कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेल्यावर ससे होलपड झाली हे त्यांना उशिराने सुचलं.
तुम्हाला म्हणजे उद्धव ठाकरे पहिलं केव्हाही असे हात करायचा, दोन्ही हात तर माझे जात नाही असे, आता एवढे राहिले असे होते ना, आता मुठभर राहिले, काय स्वबळावर लढणार? म्हणजे उद्या स्वबळावर लढणार, एक आला काय पाच आले काय, याच्या स्वबळाची ताकद त्यांची नाही. शिवसेना बाळासाहेबांच्या वेळी वेगळी आणि आता साहेबांनी 46 वर्षात जे मिळवलं यांनी 2.5 वर्षात गमावलं.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून रणनीती आखण्यास सुरुवात झाली आहे. आज भाजपचे राज्यस्तरीय अधिवेशन शिर्डीत पार पडत आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनापूर्वी भाजप खासदार नारायण राणे यांनी शिर्डी साईबाबांचे दर्शन घेतले. यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांवर जोरदार टीका केली आहे. भाजप खासदार नारायण राणे यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप संजय राऊतांनी केला आहे. यावरून नारायण राणेंनी प्रश्न विचारण्यात आला. त्यावर नारायण राणेंनी त्याच्यावर टीका केली. संजय राऊत यांची मानसिकता चांगली नाही, ते सध्या डिप्रेशनमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे मी लक्ष देत नाही, तुम्ही लक्ष देऊ नका, असा सल्ला भाजप खासदार नारायण राणे यांनी दिला आहे. त्यासोबतच नारायण राणे यांनी बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या चौकशीबद्दलची भाष्य केले. हे सरकार कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगाराला तर मुळीच नाही. चौकशी करून पुरावे गोळा केले जातात आणि त्यानंतर कारवाई केली जाते, हे संजय राऊताला माहीत नाही, त्यामुळे त्यांनी आधी प्रशासन जाणून घ्यावं, असे नारायण राणे यांनी सांगितले. यावेळी नारायण राणेंनी उद्धव ठाकरेवरील निशाणा साधला. उद्धव ठाकरे आधी दोन्ही हात वर करून बोलत असायचे, मात्र आता हे हात एकदम छोटे झाले आहे, त्यामुळे उद्या स्वबळावर लढून काय होणार, त्यांच्या स्वबळाची ताकद राहिली नाही. 46 वर्षात साहेबांनी जे मिळवलं ते 2.5 वर्षात याने गमावलं, असा आरोप नारायण राणे यांनी केला. यावेळी त्यांना शिवसेनेसोबत युती आणि जवळीक याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर याबद्दल वरिष्ठ नेते निर्णय घेतील, तो निर्णय आम्हाला मान्य राहील, मी काही ज्योतिषी नाही, त्यामुळे आता काही सांगू शकत नाही, असे नारायण राणे म्हणाले.